नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्हाधिकारीपदी नियुक्त झालेल्या तृप्ती धोडमिसे यांनी जिल्हाधिकारी पदाचा कार्यभार माजी जिल्हाधिकारी अनिल पाटील यांच्याकडून स्वीकारलाय. जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनात श्रीमती धोडमिसे यांनी सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी पदाचा पदभार स्वीकारण्याची प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण केली. यावेळी अपर जिल्हाधिकारी शुभांगी साठे, निवासी उपजिल्हाधिकारी मच्छिंद्र सुकटे, उपविभागीय अधिकारी ऐश्वर्या काळुसे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी बालाजी शेवाळे, जिल्हा पुरवठा अधिकारी विजय सहारे, उपजिल्हाधिकारी शारदा पोवार, आरती देसाई, जिल्हा माहिती अधिकारी मुकुंद चिलवंत, तहसीलदार वीरसिंग वसावे, चैताली सावंत तसेच महसूल विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी श्रीमती धोडमिसे यांनी उपस्थित अधिकाऱ्यांशी औपचारिक ओळख करून घेतली आणि संवाद साधला. नूतन जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी IAS अधिकारी म्हणून विविध महत्त्वाच्या पदांवर काम केले. सहाय्यक आयुक्त GST Pune विभागात त्यांनी 5 वर्ष कर्तव्य बजावले असून महसूल व कर संकलन क्षेत्रात कामगिरी केली आहे. त्या IAS प्रशिक्षणार्थी म्हणून 2019 ते 2021 दरम्यान कार्यरत होत्या. सहाय्यक जिल्हाधिकारी आणि प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प ITDP Dhule इथे 9 जुलै 2021 ते 21 जुलै 2023 दरम्यान आदिवासी विकास प्रकल्पाअंतर्गत कार्यरत राहून त्यांनी अनेक योजनांची अंमलबजावणी केली होती. सांगली इथं 22 जुलै 2023 ते 31 ऑगस्ट 2025 दरम्यान त्या मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कार्यरत होत्या. प्रशासकीय शिस्तीसाठी त्यांनी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले अशी माहिती मिळत आहे. 25 जून 2025 रोजी जागतिक योग दिनानिमित्त सांगली जिल्ह्यातून 5 लाखांहून अधिक नागरिकांच्या उपस्थितीत एकाच वेळी एकाच तालावर समान योगरचना सादर करण्यात आली होती. या उपक्रमाची नोंद World Book of Records, Asia Book of Records आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये झाली होती. त्यांच्या कार्यकाळात ई ऑफिस प्रणालीमध्ये जिल्हा परिषद विभागात सांगली जिल्ह्याने राज्यात प्रथम क्रमांक प्राप्त केला होता. माझी वसुंधरा अभियानात सांगली जिल्हा राज्यात प्रथम तसंच 15व्या वित्त आयोगाअंतर्गत ग्रामपंचायत स्तरावर वेगवान कामं झाल्याचीही नोंद आहे. माझ्या गावचा धडा हा अभिनव उपक्रम विद्यार्थ्यांमध्ये आपल्या गावचा अभिमान जागृत करण्याचा त्यांनी यशस्वी प्रयत्न केला अशी माहिती मिळते आहे. चला सावली पेरूया अभियान, प्लास्टिक निर्मूलन चळवळीचे आयोजन तसंच सांस्कृतिक, सामाजिक, क्रीडा क्षेत्रात तसेच आरोग्य क्षेत्रात त्यांचं भरीव योगदान असल्याचंही समजतंय. श्रीमती धोडमिसे यांनी पुण्यातील कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे COEP इथनं प्रोडक्शन इंजिनिअरिंगमध्ये बीटेक केलं होतं. शासकीय सेवेत दाखल होण्यापूर्वी त्यांनी लार्सन अँड टुब्रो L&T Ahmednagar इथं 4 वर्ष काम करताना औद्योगिक क्षेत्रातील अनुभव घेतल्याचीही माहिती मिळत आहे.